मंडळी नमस्कार, माझ्या sakshidar यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, मी कालच्या व्हिडिओतून आपल्याशी बोललो, व्यक्त झालो, त्यामध्ये मी सांगितलं की राज्यामध्ये दोन टप्प्यामध्ये झालेल्या या निवडणुकीमध्ये अलीकडे 13 मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार धोक्यात आले आहेत आणि हा धोकाच सत्तारूढ पक्षाला नको आहे, तो स्वीकारायचा नाही. एनकेन प्रकाराने राज्यामध्ये मोठ्या संख्येने आपले खासदार निवडून कसे येतील त्यासाठी जे कोणते प्रयोग करावे लागतील ते प्रयोग करणे सुरू झालेले दिसते. मताची टक्केवारी, झालेलं मतदान आणि त्यानंतर काही दिवसानंतर आलेली टक्केवारी हे बघता राज्यामध्ये खऱ्या अर्थानं महायुती धोक्यात आहे, संकटात आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणूनच या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपल्याला निवडून आणायचं आहे, यासाठी म्हणून काय प्रयोग करता येतील म्हणून हा जो प्रयोग केला गेला की ज्यामुळे मतदानाची टक्केवारीच वाढवून टाकल्या गेली. मंडळी, या सर्वावरून असं वाटते की आता पुढच्या 5 वर्षानंतर तुम्हाला मला मतदान करण्याची वेळच येणार नाही. फक्त निवडणूक आयोगाला किंवा संबंधित यंत्रणांना निवडणुकीची तारीख काय ते ठरवावी लागेल आणि त्या ठरवलेल्या तारखेला निवडणूक झाली असं दाखवल्या जाईल आणि त्यानंतर काही दिवसातच आपल्याला झालेल्या मताची टक्केवारी इतक्या टक्क्याने हे मतदान झालं असंही ऐकायला मिळेल. म्हणजे मग तुमच्या आमच्या बोटाला शाई लावायचं काम नाही, रांगेत उभं राहायचं काम नाही आणि इतके टक्के मतदान झालं हे आपल्याला दिसेल आणि कोण निवडून आलं हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्या जल्लोषामध्ये तुम्हाला आम्हाला तो गुलाल आपल्या अंगावर घेण्याची वेळ आगामी काही काळात येईल असं आजच्या या सगळ्या समीकरणावरून वाटते. मी मित्रांनो काल तुम्हाला पहिली बाजू सांगितली, आता त्याची दुसरी बाजू अशी आहे की राज्यातील 13 खासदार हे महायुतीचे पराभूत जर होत असतील तर त्यासाठी वापरलेला फंडा हा जरी असला तरी दुसरी बाजू ही आहे की राज्यातील 13 जिल्ह्यातील 13 महाविकास आघाडीचे खासदार हे निश्चित पराभूत होणार आहेत. त्यांनी आपापल्या काही प्रयत्न केला असेल, कसाही प्रयत्न केला असेल, पण ते पराभूत झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण हा वाढवलेला जो टक्का आहे हा जवळपास 6% आहे. 6% मताधिक्य मतदान झालेलं आहे, जे झालेलं नाही तरीसुद्धा ते 6% झालं. याचा अर्थ हा वाढलेला टक्का हा जे काही उमेदवार पराभवाच्या शाळेत आहेत त्यांच्यासाठी हा फायद्याचा ठरावा आणि मग त्याच्यातून इतके टक्के मतदान झालं आणि त्यातलं एवढं मतदान आम्हाला आहे, म्हणजे उद्या महायुतीचे उमेदवार जर निवडून आलेले दिसतील तेव्हा प्रत्येक उमेदवार हा 50,000च्या वर मताधिक्याने निवडून आलेला दिसणार आहे. आपण साधा अंदाज करू की 1 लाख मतदान किंवा एका जिल्ह्याचं 10 लाख मतदान जर झालं तर 10 लाख मतदान होत असताना 6% जर वाटाव केला तर 60,000 मतं आजच आपण त्या टक्केवारीनुसार वाढलेले आहेत. आणि त्यामुळे जिल्ह्यातील राज्यातील जे काही 13 मतदारसंघ आहेत त्यामध्ये आपण असं समजू की प्रत्येक मतदारसंघामध्ये 10-10 लाख मतदान झालं, 50% किंवा 65% 55% मतदान झाल्याचं सांगितलं जाते. त्यानुसार 10-10 लाख मतदान झालं आणि त्या 10-10 लाखाच्या हिशोब जर केला तर ते मतदान 1 कोटी 30 लाखाच्या जवळपास होईल आणि त्याचा 6% जरी आपण काढला वाटा, वाढलेला वाटा हा जर काढला तर तो 50 ते 75 या रेशोमध्ये असते. आणि हा रेशो हे मतदान हे महायुतीच्या उमेदवारांच्या वाटणी टाकल्या जाईल आणि त्याचे गुण वाढवून घेतल्या जातील अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे निश्चितच महाविकास आघाडीचे 13चे 13ही जागेचे उमेदवार हे आजच पराभूत झालेले आहेत. त्यामुळे दुसरं काही भाकीत करण्याची गरजच नाही. त्यामुळे दुसरी बाजू ही आहे की हे 13 खासदार हे निश्चितच पराभवाच्या शाळेत आहेत. खरं म्हणजे असं कधी होत नाही. जे मतदान झालं, जे टक्केवारी झाली त्यानुसार काउंटिंग होईल आणि त्यानुसार जय पराजय आपापल्या प्रारब्धात जे असेल ते मिळेल. परंतु इथे अत्यंत कुरू खेळ, कूटनीती या सर्वांचा वापर सध्या या लोकशाही प्रक्रियेमध्ये केल्या जाते आणि पवित्र अशा मतदान प्रक्रियेमध्ये केल्या जाते. आणि यात खऱ्या अर्थानं ज्यांच्यावर आपला विश्वास आहे, भिस्त आहे, श्रद्धा आहे, त्या निवडणूक आयोगाकडूनच असं जर होत असेल तर आपण विश्वास कुणावर ठेवा. आज रोजी खऱ्या अर्थानं निवडणूक आयुक्त TN Seshan यांची आठवण येते की त्यांच्या काळामध्ये आदर्श आचारसंहिता काय किंवा निवडणुकीला आचारसंहिता असते त्यानुसार वागावं लागते उमेदवारांना, मतदारांसुद्धा त्यानुसार वर्तन करावं लागते, कार्यकर्त्यांसुद्धा त्या पद्धतीने वागावं लागते. हे TN Seshan यांनी देशाला तेव्हा सांगितलं. पण त्यांच्यानंतर असलेली सर्व यंत्रणा, त्यांच्यानंतर आलेली सरकारं यांनी तर निवडणूक आचारसंहिता, आयोग या सर्व गोष्टी भाषणात बांधून ठेवलेल्या आहेत का असं वाटते. कारण असं कधी झालं नाही की निवडणुकीनंतर टक्का वाढला. पहिल्या वेळेस खरा टक्का काय, दुसऱ्यानंतर दुसरा टक्का सांगितला जाते आणि तोही 6%.
6% हा एवढा मोठा वाढला टक्का हा कुणासाठी की या 13 जिल्ह्यातील मतदारांनी जे 6% वाढल्यात ते तेवढं मतदान त्यांनी केलेलंच नाही. केलेलं नसताना सुद्धा मतदानाचा टक्का एवढा वाढते. म्हणजे आम्ही जर 5 प्रश्न सोडवले असतील, त्या 5 प्रश्नाची काही जी उत्तर असेल त्या उत्तरानुसार आम्हाला गुण मिळतील. पण इथं तर असं सांगितलं जाते की आम्ही 10चे 10 प्रश्न सोडले, 10चे 10 प्रश्न सोडले आणि त्या 10 प्रश्नाला मग गुण दिले जातात आणि त्यातून मग आम्हाला पुढे काढल्या जाते. अशा पद्धतीची अवस्था व्यवस्था सध्या इथं आहे. आणि मला या अनुषंगाने सांगायचं आहे की जे कोणी या अनुषंगाने जाणते आहेत ते सर्वची सर्व यंत्रणा निवडणुकीमध्ये गुंतलेली आहे. अनेकांना हे माहीत आहे की हा टक्का वाढला, हे झालं, त्यावर काही प्रतिक्रिया देताना ते सांगतात की नाही, हे बरोबर झालेलं नाही, आम्ही न्यायालयात जाऊ. माझं म्हणणं हे आहे मंडळी, तुम्ही न्यायालयात केव्हा जाणार, कुठल्या न्यायालयात जाणार? न्यायालयामध्ये गेल्यानंतर तो निर्णय आहे, तो निर्णय तुम्हाला केव्हा मिळेल? तोपर्यंत या सरकारला जे 5 वर्षे पूर्ण झालेले असतील आणि पुढची निवडणूकसुद्धा आलेली असेल, तोपर्यंत आपल्याला न्यायालयात चालावं लागेल. त्यामुळे झालेली जी परिस्थिती आहे यावर वेळी आळा कसा घालता येईल हा प्रयत्न राज्यातील अनेक जाणकारांनी, जाणत्या लोकांनी, जाणत्या राजकारण्यांनी, जाणत्या राजांनी याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. पण ते सुद्धा आपापल्या व्यापात गुंतलेले आहेत, आपापल्या प्रचारात व्यस्त आहेत. त्यामुळे सामान्य नागरिक आता चिंतेत पडलेला आहे की मतदान झालं किती, दाखवल्या किती जाते आणि विजयी कोण होईल, पराजय कोण होईल, हे सुद्धा अत्यंत वादळी आणि चिंतेचा विषय आगामी काळात झालेला आहे. त्यामुळे आजच्या दिवशी मला हे सांगायचं आहे की तशी जर परिस्थिती राहिली, हा 6% जो टक्का वाढलेला आहे, हा टक्का वाढलेला कायम आहे, तर निश्चितच या 13ही जिल्ह्यातील 13ही खासदार जे महाविकास आघाडीचे असतील ते आजच पराभूत झालेले आहेत असं माझं मत आहे. मंडळी, माझ्या अल्पबुद्धीनुसार जे काही विविध वृत्तपत्राची कात्रणं बातम्या माझ्याकडे माझे जे काही माहितीचे स्रोत आहेत त्यांच्याकडून उपलब्ध होते, त्यानुसार मला सुचलेलं किंवा मला जे सुचते त्यानुसार मी व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.